नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad Patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो आपण बिना भाजणीची तांदळाची चकली कशी बनवतो याची रेसिपी पाहणार आहोत. मी मित्रांनो तांदळाची चकली बनवण्यासाठी तुमच्याबरोबर खूपच मस्त टिप्स अँड ट्रिक शेअर केलेल्या आहेत. तसे मित्रांनो ही चकली तयार करण्यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट असा मसाला वापरलेला आहे. त्याने मित्रांनो तुम्ही ही एक चकली खाल ना तुम्ही खातच बसा, इतकी चवीला अप्रतिम. तसे मित्रांनो तुम्ही चकली पाहू शकता अगदी खुसखुशीत तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट. चला मग मित्रांनो जास्त विलंब न करता टेस्टी डिलिशियस यम्मी अशी बिना भाजणी तांदळाची चकली बनवायला सुरुवात करूया. तांदळाची चकली तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपण पीठ तयार करून घेत आहोत. त्यासाठी एक बाउल घेतलेल्या बाउलमध्ये आपल्याला 2 कप इतकं चाळलेलं तांदळाचं पीठ इथे ॲड करायचं आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तेव्हा तुम्ही गव्हाचं पीठ सगळ्यांच्याच घरी अवेलेबल होतं, तर बिना भाजणी गव्हाची चकली देखील तांदळाच्या चकलीऐवजी बनवू शकता. खूपच अप्रतिम टेस्टला लागते. आता मित्रांनो आपण तांदळाचं पीठ ॲड केल्यानंतर स्पायसेस ॲड करत आहोत. 1 मोठा चमच इतकी लाल तिखट, अर्धा चमच इतकी हल्दी पावडर, 1 चमच इतकं मीठ, आपण चवीनुसार मीठ घेऊ शकता. तसं मी इथे 1 मोठा चमच इतके छानपैकी ओवा घेतले, त्याला या पद्धतीने कुस्करून यामध्ये ॲड करत आहे. चकलीमध्ये मित्रांनो ओवा आवर्जून टाका, त्याने फ्लेवर खूपच मस्त लागतो. आता मित्रांनो आपण यामध्ये सिक्रेट मसाला ॲड करत आहोत. 1 मोठा चमच इतका मॅगी मसाला. चकलीमध्ये मित्रांनो चकली बनवतो आपण कधीही मॅगी मसाला वापरत नाही, पण विश्वास ठेवा मित्रांनो मॅगी मसाला इथे आवर्जून ॲड करा. त्याने मित्रांनो तुम्ही चकलीची टेस्ट बघा, अगदी अप्रतिम आणि डिफरंट तयार होते. कधीही मित्रांनो तुम्ही या प्रकारे चकली बनवली नसेल अशी चकली तयार होते, खूपच चवीला अप्रतिम लागते. जर मित्रांनो तुम्ही या पद्धतीने चकली बनवली ना, जर न खाणारे माणसं असेल ते देखील एकदम आवडीने खातील. हे बघा सर्व मसाले मी पिठामध्ये सर्वप्रथम मिक्स आउट करून घेतले. आता आपल्या पिठामध्ये 3 टेबलस्पून इतकं एकदम कडक तापले साजूक तूप ॲड करायचं आहे. आपण मित्रांनो इथं साजूक तुपाचं मोहन देत आहोत, तुम्ही इथं तेलाने देखील मोहन देऊ शकता, परंतु मित्रांनो साजूक तुपाने तुम्ही चकलीला मोहन देऊन चकली बनवून बघा, अगदी मित्रांनो परफेक्ट भाजणी चकलीसारखी एकदम खुसखुशीत तयार होते. परंतु मित्रांनो तुम्ही तेलाचं मोहन ॲड केलं ना तर चकली तितकी खुसखुशीत बनत नाही, पण परफेक्ट बनेल याची खात्री आहे. हे बघा मित्रांनो 3 मोठे चमचे तिखट साजूक तूप छानपैकी कडक गरम करून मी यामध्ये ॲड केल्यानंतर छानपैकी चमच्यासारखा मिक्स आउट करून दिलेला आहे. हाताने मिक्स आउट करायचं नाही, अदरवाईज हाताला चटके बसतील. हे बघा व्यवस्थितपणे मी साजूक तूप इथे मिक्स आउट करून घेतलेलं आहे. आता मित्रांनो या पिठामध्ये आपल्याला अर्धा कप इतकं पाणी थोडं थोडं वतत या प्रकारे छानपैकी याचं घट्टसर असं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. मित्रांनो आपल्या चकलीचं पीठ इथे घट्टसर मळायचं आहे, जेणेकरून चकलीला काटे एकदम सुरेख पडतात. तसे आपण 2 कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं होतं, त्याला परफेक्टली अर्धा कप इतकं पाणी लागतं. हे बघा मित्रांनो परफेक्टली आपण 2 मिनिटांनंतर पाहू शकता. हे बघा चकली बनवण्यासाठी छान प्रकारे मी इथे कणिक मळून घेतलेला आहे. या पद्धतीने मित्रांनो आपल्या मीडियम सॉफ्ट कणिक मळायचं आहे, जास्त घट्टही नको आणि खूप पातळही नको, अदरवाईज चकलीला काटे व्यवस्थित पडत नाही. या पद्धतीने आपल्या मीडियम सॉफ्ट कणिक मळायचं आहे.
आता मित्रांनो मळलेल्या पिठामधून मी थोडंसं पोषण काढून छानपैकी त्याचा लांबटसर असा रोल तयार करून घेतलेला आहे. आता मित्रांनो हा रोल मी छान प्रकारे तेलाने ग्रीस केलेल्या चकली बनवण्याच्या साच्यामध्ये फिल करून देत आहे. साच्यामध्ये ऑलरेडी मित्रांनो मी इथे चकली बनवण्याची प्लेट इथे फिल करून दिलेली आहे. हे बघा, व्यवस्थितपणे साच्यामध्ये पीठ फिल केल्यानंतर आता साचा मी इथे लीडने बंद करून देत आहे. आता मित्रांनो आपण चकली बनवायला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी मी इथे मित्रांनो 2 प्लेट घेतलेल्या आहे. प्लेटवरती आता तुम्हाला चकली मी पाडून दाखवत आहे. या पद्धतीने जस्ट आपल्या साच्याला वरतून गोल गोल फिरवायचं आहे आणि चकलीला छानपैकी वेडे पाडून घ्यायचे आहेत. हे बघा किती सिंपल आपली इथे चकली तयार होत आहे. पीठ मित्रांनो व्यवस्थित असताना चकलीला काटे बघा किती सुरेख पडत आहेत. याच पद्धतीने मित्रांनो पीठ आपल्याला मळायचं आहे, म्हणजे मित्रांनो चकली एकदम अट्रॅक्टिव्ह एकदम परफेक्ट तयार होते. हे बघा मित्रांनो, मी सर्वप्रथम तुम्हाला तिथे 3 ते 4 वेड्यांची चकली तयार करून दाखवलेली आहे. जर सिंपल तुम्हाला छोट्या चकल्या बनवायच्या असेल तुम्ही या पद्धतीने चकली बनवू शकता. तसे मित्रांनो आता मी तुम्हाला आणखीन एक मोठी चकली तयार करून दाखवत आहे. हे बघा मित्रांनो, जसं आपल्याला साचा फिरवायचा आणि या पद्धतीने छानपैकी चकलीला वेडे तयार करून घ्यायचे आहेत. नक्की मित्रांनो आपण ही चकली एकदा करून बघा, अगदी चवीला अप्रतिम तयार होते आणि करायला देखील सोपे आहे, कोणीही सहज करू शकतो. आणि चकली बघा अगदी अट्रॅक्टिव्ह आणि एकदम परफेक्ट मार्केट साईज दिसत आहे. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये 5 ते 6 वेड्यांची चकली इथे आता तयार करून दाखवलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला या पद्धतीने मोठी चकली करायची तर तुम्ही करू शकता. तसे मित्रांनो चकली आपण जिथे संपवतो तिथे या पद्धतीने दाबून आपल्याला जॉईन करायचं आहे. आता चकली तेलामध्ये टाकल्यावर सुटली जाते. हे बघा किती सुंदर प्रकारे आपली एक चकली इथे तयार झालेली आहे. याच पद्धतीने सर्व चकली मी तयार करून घेत आहे. मग आता चकली मित्रांनो मी तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे. चकली फ्राय करण्यासाठी मित्रांनो मी इथे मीडियम फ्लेमवरती तेल छानपैकी गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम केलेल्या तेलामध्ये चकली मी छान प्रकारे फ्राय होण्यासाठी सोडत आहे. हे बघा मित्रांनो, जस्ट आपल्या या पद्धतीने एक एक करून चकली आता तेलामध्ये सोडायची आहे. जर मित्रांनो तुम्हाला या पद्धतीने हाताने चकली सोडायला जमत नसेल तेव्हा काय करायचं आहे, एका मोठ्या चम्मचवरती या पद्धतीने आपल्या चकली तयार करून घ्यायची आहे आणि एकदम हलक्या हाताने आपल्या तेलामध्ये ती सोडायची आहे. या पद्धतीने देखील तुम्ही चकली छान प्रकारे करून सोडू शकता, म्हणजे ते देखील एकदम इझिली होऊन जातं. आता चकली मित्रांनो तुम्ही तेलामध्ये सोडल्यानंतर पाहू शकता आधी तेलाच्या खाली बसली जाते आणि जसजशी मित्रांनो ती फ्राय व्हायला लागते तसतशी मित्रांनो चकली आपली छान प्रकारे तेलाच्या वरती येते. आता मित्रांनो ही चकली आपल्याला छान प्रकारे मीडियम फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन अशी फ्राय करून घ्यायची आहे. चकली मित्रांनो मला फ्राय होण्यासाठी ठेवून इथं परफेक्टली आता इथे 4 मिनिटं झालेले आहे. 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता, हे बघा चकली ऑलमोस्ट आता गोल्डन ब्राऊन होतच आलेली आहे. जस्ट मी चकली आता टर्न करून देत आहे. चकली मित्रांनो इथे टर्न करणं ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही केली तरीही चालतं. चकली आपली बरोबर फ्राय झाल्यानंतर तेलाच्या खालती बसली जाते. हे बघा मित्रांनो, मी इथे 4 मिनिटांनंतर सर्व चकली इथे पलटी करून दिलेल्या आहेत. आता या चकली आपल्या छान प्रकारे मीडियम फ्लेमवरती मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत.
हे बघा मित्रांनो, परफेक्टली आणखीन 2 मिनिटांनंतर पावसाळ्यात चकली बघा तेलाच्या खालती बसली गेलेली आहे. स्टार्टिंगपासून तर आतापर्यंत मित्रांनो परफेक्टली 6 मिनिटं आपल्या मीडियम फ्लेमवरती चकली फ्राय करण्यासाठी लागलेली आहे. हे बघा चकलीला कलर बघा कसलं सुंदर आलेला आहे. तसेच चकली बघा दिसायला किती सुंदर दिसत आहे आणि चवीला तितकीच अप्रतिम. आता मित्रांनो चकली मी झाऱ्यावरती काढून त्यामधलं एक्सेस ऑइल काढल्यानंतर छान प्रकारे प्लेटमध्ये ट्रान्सफर करून दिलेले आहेत. हे बघा बिना भाजणी तांदळाच्या चकलीची फर्स्ट बॅच आपली इथे फ्राय करून रेडी झालेली आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन चकली फ्राय करून दाखवत आहे. जस्ट मित्रांनो हलक्या हाताने चकली आपल्याला तळण्यासाठी सोडायची आहे. तसे मित्रांनो चकली आपल्या मीडियम फ्लेमवरती फ्राय करायची आहे, हाय फ्लेम ठेवायची नाहीये, अदरवाईज आपली चकली लवकर गोल्डन ब्राऊन होईल पण आतमधून ती कच्चीच राहील. त्यासाठी मित्रांनो लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्या चकली फ्राय करायची आहे. हे बघा मित्रांनो परफेक्टली आपण आणखीन 6 मिनिटांनंतर पाहू शकता. हे बघा चकली किती मस्त प्रकारे फ्राय होऊन तेलाच्या खाली बसलेली आहे, म्हणजे आपली चकली परफेक्टली इथे फ्राय झालेली आहे. आता या सर्व चकली मी छान प्रकारे तेलामध्ये रिमूव्ह करून देऊन छान प्रकारे आता प्लेटमध्ये ट्रान्सफर करून देत आहे. हे बघा मित्रांनो आपण पाहू शकता फक्त 2 कप तांदळाच्या पिठामध्ये आपले किती सारे चकल्या इथे रेडी झालेले आहे. आता मी तुम्हाला चकली सर्व करून दाखवणार आहे. सो मित्रांनो खुसखुशीत अशी बिना भाजणी तांदळाची चकली सर्व केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली रेसिपी नक्कीच एक लाईक करा. तसे मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींकडे शेअर करा, जेणेकरून आणखी नवनवीन लोक आपल्या चॅनलशी जोडले जाते. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा. तसं आपल्या चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा विसरू नका. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करणं निःशुल्क असतं, लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तसे मित्रांनो ही चकली अतिशय खुसखुशीत तयार होते, कारण की आपण यामध्ये साधू तुपाचा वापर केलेला आहे आणि चवीला तितकीच भन्नाट. नक्की मित्रांनो तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.